मराठा आरक्षणाचा मुद्दा, तोडफोडीच्या राजकारणाबद्दल लोकांचा रोष आणि अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये केलेला प्रवेश लोकांना न रुचल्याने भाजपाचा पराभव झाल्याचे प्रमुख कारण असल्याचे मत नांदेडच्या पत्रकारांनी व्यक्त केले. वाढती महागाई, बेरोजगारी आणि संविधान या विषयामुळे भाजपचा पराभव झाल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ पत्रकार अनिल कसबे यांनी दिली. तर अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपला फटका बसला आणि प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव झाल्याची प्रतिक्रिया पत्रकार रवींद्र सिंग मोदी, राम तरटे आणि श्याम कांबळे यांनी दिली. या निवडणुकीचे पत्रकारांनी काय विश्लेषण केले पाहूयात.
नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल मंगळवारी जाहीर झाला आणि हा निकाल अतिशय धक्कादायक लागला असेच म्हणावे लागेल. या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदारांनी कौल दिला आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न, वाढती महागाई, मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि संविधान बदलाची चर्चा या मुद्द्यांवर ही निवडणूक झाली आणि प्रचाराची कोणतीही सक्षम यंत्रणा नसताना काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण हे विजयी झाले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत या निकालाचा परिणाम नांदेड जिल्ह्याच्या विविध मतदारसंघात पाहावयास मिळण्याची शक्यता आहे.
नांदेड लोकसभाची निवडणूक ही फार मोठी निवडणूक होती आणि देशामध्ये जो पहिला चरण होता त्या पहिल्या चरणामध्ये ही निवडणूक झाली. एक तर प्रचाराचा वेळ नव्हता आणि जे विद्यमान खासदार होते त्यांना त्यावेळेस असं वाटलं होतं की माननीय अशोकरावजी चव्हाण यांचा भाजपामध्ये भाजपामध्ये आल्यानंतर त्यांना खूप मोठा पाठबळ मिळेल, परंतु मराठा आरक्षण आणि अशोकराव विरोध ते काही जे गुट सक्रिय झाले आणि मुस्लिम समाजात पसरलेली नाराजगी त्यामुळे ह्या निवडणुकीवर खूपच परिणाम झाला असं वाटतं. आणि दुसरं एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे जे मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा होता. मागच्या निवडणुकीत प्राध्यापक यशपाल भिंगे यांनी एक लाख बासष्ट हजारपेक्षा जास्त मते घेतली होती आणि या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाणाचा जो विजय झाला तो एकोणसाठ हजारच्या अंतरानं झाला. तर कुठे ना कुठे एक वंचितचा जो फॅक्टर, जर वंचितने जास्त मते घेतली असती तर त्याचा वेगळा परिणाम झाला असता.
नांदेड लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या पराभवाची अनेक कारणं आहेत. त्यातील महत्त्वाचं कारण आहे मराठा आरक्षणाबद्दल लोकांच्या मनात निर्माण झालेला एक राग होता मराठा समाजाच्या मनात, ते एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर अशोकराव चव्हाणांचा भाजपा प्रवेश इथल्या लोकांना बिलकुल आवडला नाही. तिसरं कारण असं आहे, देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्रात बोलण्याची जी भाषाशैली होती, जो गर्व, अहंकार, आततायेपणा होता, तोही इथल्या लोकांना बिलकुल आवडला नाही. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दोन हजार रुपये भले दिले असतील, परंतु शेतीवरती जे काही आधारित व्यवसाय आहेत ते सगळे व्यवसाय मोडकळीत आलेत. शेतकऱ्यांना अपेक्षित असणारा हमीभाव मिळाला नाही, तोही एक राग होता. आणि नांदेड लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीमध्ये अशोकराव चव्हाणांची टीम निष्क्रिय होती. अशोकराव चव्हाण वगळता चार दोन नगरसेवक सोडले तर बाकी पंचावन्न नगरसेवक गायब होते. अशोकराव चव्हाणसोबत आलेले आजी माजी आमदार गायब होते. अशोकराव चव्हाणांसोबत आलेले जिल्हाध्यक्ष गायब होते. अशोकराव चव्हाणांचे मेहुणे किती सक्रिय होते, हाही इथे महत्त्वाचा विषय होता. प्रतापराव पाटील चिखलीकर ज्या पद्धतीने निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रचारामध्ये स्वतःला झोकून दिले होते, त्यांचं कुटुंब अख्खं ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये वाडी गाव तांड्यापर्यंत पोहोचत होतं, त्यापर्यंत भारतीय जनता पार्टीची यंत्रणा पोहोचवताना दिसत नव्हती. कारण भारतीय जनता पार्टीत उघड उघड दोन गट दिसायला लागले होते. अशोकराव चव्हाण आले म्हणजे सगळं काही ठीक होईल असा जो काही एक अहंभाव तयार झाला होता, तो अहंभावही भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात नडला. किंबहुना वंचित बहुजन आघाडीच्या फॅक्टरी तर शून्यावरती बाद झाला. म्हणजे अर्थात ब्याण्णव हजार जरी मते त्यांना मिळाली असली तरी त्या मतातील बहुतांश मते भारतीय जनता पार्टीचे म्हणजेच लिंगायत समाजाची आहे. दक्षिण भाग जो आहे, ज्या दक्षिण नांदेड मधून त्यांना चोवीस हजाराची मते मिळाली आहेत, त्या चोवीस हजार मतांमध्ये दलित मतदान किती आहे आणि लिंगायत मतदान किती आहे हेही बघावं लागेल. देगलूर मुखेड पट्ट्यामध्ये लिंगायत समाज बऱ्यापैकी वंचितच्या बाजूने गेला होता. नांदेड उत्तरमध्ये दलित समाज जरी आला तरी दलित समाज हा मोठ्या प्रमाणात यावेळी काँग्रेसच्या पाठीमागे असल्याचे दिसून आले. कारण बुद्धिवादी लोकांनी यावेळेस बाळासाहेब आंबेडकर यांची पाठ राखण सोडली, वंचित बहुजन आघाडीची पाठ सोडली. शिवाय नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या असंख्य नेत्यांच्या सभा झाल्या. नरेंद्रजी मोदी आले, अमित शहाजी आले, त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरींची सभा झाली, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाच सभा झाल्या. या सगळ्या सभा होणे भारतीय जनता पार्टीला अपेक्षित यश गाठता आलं नाही. याची कारण मीमांसा खरं तर भारतीय जनता पार्टीने आत्मचिंतन करावं अशी आहे. भारतीय जनता पार्टीचे जे मूळ मतदान आहे ते प्रतापराव पाटलांना निश्चितपणे पडलेले आहे. साडेचार लाखाच्या पुढे त्यांचा आकडा गेला, याचा अर्थ भारतीय जनता पार्टीची जी मूळ मतं आहे ती मिळाली, परंतु अशोकराव चव्हाणांची जी अपेक्षित मतं होती ती मतं भारतीय जनता पार्टीला कॅश करता आली नाही. भोकर विधानसभा मतदारसंघ त्यांच्या हक्काचा असताना तिथे केवळ आठशे मतं मिळाली. मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस अडतीस हजाराची लीड होती, ती साडेतीन हजारावरती आली. नायगाव विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, आमदार आहेत राम पाटील रातोळीकर तिथूनच आमदार आहेत. मग भारतीय जनता पार्टीचे दोन दोन आमदार त्या मतदारसंघात असताना भारतीय जनता पार्टीला मताधिक्य मिळवता आलं नाही, ही एक अत्यंत महत्त्वाची बाब राहिली. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपाने दोन राज्यसभा दिल्या, दोन्ही राज्यसभेचा किती फायदा झाला याचं आत्मचिंतन भारतीय जनता पार्टीने आता करण्याची गरज आहे. वसंतराव चव्हाण म्हणून उमेदवार नव्हते तर ही निवडणूक लोकांनी हातात घेतली होती, म्हणून काँग्रेसचा विजय झाला.
नांदेड जिल लोकसभा मतदारसंघासह देशामध्ये भाजपाच्या पराभवाचं कारण हे सर्वांना माहीत आहे. ज्या पद्धतीनं देशामध्ये भाजपानं एक म्हणजे लोकशाहीच्या विरोधातलं एक वातावरण निर्माण केलं, या ठिकाणच्या संविधान मूल्यांचा सातत्यानं अवमान करत इथल्या सामान्य माणसाला व एक एक प्रकारची या ठिकाणची कोंडी झाली, त्याच्या विरोधामध्ये यावेळेस इथल्या मतदारांनी भाजपाला नाकारलेला आहे. नांदेड लोकसभेच्या संदर्भानं जर आपण पाहायला गेलो तर अनेक कारणं भाजपाच्या पराभवाला कारणीभूत आहेत. त्यामध्ये या पाच वर्षाच्या काळामध्ये इथल्या जो काही खासदार होता प्रताप पाटील चिखलीकर यांनी कुठल्याही प्रकारच्या म्हणजे इथल्या सामान्य माणसासाठी इथं काहीही केले नाही. पाच वर्ष खासदार कुठं होता इथल्या या लोकसभेच्या मतदारसंघातल्या लोकांना माहीत नाही. आणि त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर असेल, एक धर्मांध वातावरण निर्माण करण्याची या ठिकाणी भाजपाने जी हाताताई केली, ज्या पद्धतीनं जे एक धतिंगशाहीचं राजकारण या ठिकाणी सुरू होतं, एखाद्या ठराविक एखाद्या समाजाला, एखाद्या धर्माला ज्या पद्धतीनं ते ट्रीट करत होते, ज्या पद्धतीनं वागणूक या ठिकाणी दिल्या जात होती, त्यामुळं हा सर्व संताप आहे. ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतली आणि संविधान मूल्यांचा अवमान करणाऱ्या संविधानाच्या विरोधात जाऊन या देशामध्ये एक हुकुमशाही लादण्याचा जो प्रयत्न सातत्यानं लोक या ठिकाणी भाजपाच्या म्हणजे नांदेडसारख्या ठिकाणापासून ते दिल्लीपर्यंत जो झाला, त्याला एक म्हणजे त्याला एक चपराक म्हणून इथल्या मतदारांनी भाजपाला या ठिकाणी नाकारलेला आहे. मधल्या काळातले राजकीय बदल असतील किंवा अनेक कारणं त्याला कारणीभूत असतील, पण त्या त्याही पुढे जाऊन या ठिकाणी जो काही लोकांच्या या चार पाच वर्षामध्ये लोकांच्या विरोधामध्ये जे झाले, मग महागाई असेल, या ठिकाणी सुविधांचा अभाव असेल, अशा सर्वच मुद्द्यावर या ठिकाणी जनतेने भाजपाला या ठिकाणी नाकारलेला आहे.
स्पर्श जाणावा अशी ही आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सेवेत सुधाकर गोपीनाथ.